जामनेर मतदारसंघात मोठा उलटफेर होईल का? काय सांगते गिरीश महाजन आणि दिलीप खोडपे सरांची कुंडली? नमस्कार. राज्यात विधानसभा निवडणूक होत आहे. 20 नोव्हेंबरला मतदान आहे. त्यामुळे आमचे लाखो ज्योतिषप्रेमी, सबस्क्रायबर, कोट्यावधी प्रेक्षक आणि त्यांच्या आग्रहाखातर काही निवडक आणि चर्चात असलेल्या मतदारसंघातील उमेदवारांच्या पत्रिका पाहून त्यांचं ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून विश्लेषण करत निष्कर्षापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. राज्यात चर्चेत असलेल्या मतदारसंघांपैकी जळगाव जिल्ह्यातील जामनेर हा एक मतदारसंघ आहे. या मतदारसंघात भाजपचे संकटमोचक म्हणवण्याला जाणाऱ्या मंत्री गिरीश महाजन यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाच्या दिलीप खोडपे सरांनी आव्हान दिलं आहे. या मतदारसंघात चुरस निर्माण झाल्यामुळे लोकांच्या आग्रहास्तव आपण या दोन्ही नेत्यांची पत्रिका पाहत आहोत. अर्थात माझा किंवा आमच्या चॅनलचा कोणताही राजकीय पक्ष किंवा व्यक्तीशी संबंध नाही. जे पत्रिका सांगते ते आम्ही इथे बोलणार आहोत. सर्व ज्योतिषप्रेमी आणि अभ्यासकांना माझी विनंती आहे की आपण अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा, म्हणजे मला व्हिडिओला सुरुवात करता येईल. जसं मी सुरुवातीला म्हटलं तसं आज आपण मंत्री गिरीश महाजन आणि दिलीप खोपडे सर यांच्या पत्रिकेवर बोलणार आहोत. सर्वप्रथम आपण खोडपे सरांची पत्रिका घेऊ, परंतु यावेळेस असा विषय आहे की खूप शोधूनही खोडपे सरांची जन्मतारीख मिळत नव्हती. अखेर जन्मतारीख मिळाली पण जन्मवेळ मिळाली नाही. पण पत्रिका अनेक पद्धतीने मार्गदर्शन करते, त्या पद्धतीने अभ्यास करून आपण ती पत्रिका तपासली आहे. त्यात जे दिसलं तसं विश्लेषण आपण करणार आहोत. खोडपे सरांची पत्रिका अत्यंत प्रबळ आहे, खूप संवेदनशील आणि त्यात आक्रमकता दिसत आहे. सध्या त्यांची पत्रिका प्रचंड सकारात्मक झालेली आहे. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी दिवस रात्र एक करणं, ॲट एनी कॉस्ट मला ते हवं आहे अशी मनात भावना तयार होणं, तो विषय इथे सुरू झालेला आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांना राहू ग्रहाची महादशा सुरू झालेली आहे आणि राहू म्हणजे मी मिळवणार, राहू म्हणजे राजकारणाच्या यशाची संधी. त्यांच्या पत्रिकेत राहू उत्तम स्थितीत आहे. पत्रिकेत नवमांशात उत्तम आहे, दशमांश पत्रिकेत देखील तो बऱ्यापैकी उत्तम आहे. याचा अर्थ पत्रिका पाहिल्यावर जाणवतं की ही पत्रिका खूप मोठी प्रगती करणार आहे. दशमांश पत्रिका ज्यात आपण पॉवर अँड पोझिशन पाहतो त्या पत्रिकेत जेव्हा आपण राहू पाहतो तेव्हा तिथे सुद्धा सकारात्मक स्थिती दिसते. म्हणजे होय, राहू त्यांना सत्ता देणार आहे, अधिकार देणार आहे. यात एक ग्रहांचा विभाग असा येतो की कोणताही ग्रह जेव्हा त्याची महादशा सुरू होते तेव्हा पहिल्या टप्प्यात जातकाचं नुकसान करतं.
म्हणजे संघर्ष देतं, अडथळे देतं, अडचणी देतं आणि दुसऱ्या टप्प्यात यश देतं. या टप्प्यात प्रचंड मोठा खर्च होताना दिसत आहे. यश मिळण्याची शक्यता आहे का? तर इथे मात्र एक मोठं आव्हान उभं राहिलं आहे. राहूमध्ये राहूची अंतर्दशा असल्यामुळे अगदी निवडणुकीत मतमोजणी सुरू असताना काट्याची लढत अगदी हे होईल की ते असे होईल. अनेक वेळा असे होईल की हे विजयी होत आहे अशा दिवसभरात अनेक घटना घडताना दिसून येत आहे. मग एवढी सुंदर आणि सकारात्मक पत्रिका असताना आपण थेट निष्कर्ष काढण्याऐवजी विरोधक उमेदवाराची पत्रिका पाहून निष्कर्ष काढू शकतो. ही एक स्वतंत्र पत्रिका म्हणून जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा स्पर्धा, निवड आणि निवडणूक याचा विचार न करता पत्रिका पाहिली तर ती उत्तम आहे. आज ते जिथे कुठे आहेत तिथून त्यांची प्रगती सुरू राहील असं दिसतं. त्यांच्या पत्रिकेत प्रगती आहे असं दिसत असलं तरी ते निवडूनच येतील असं आपण सांगू शकत नाही, कारण ते निवडून येतील की नाही हे आपण त्याच्या समोरच्या उमेदवाराची पत्रिका पाहून सांगू शकतो. मंत्री गिरीश भाऊ यांच्या पत्रिकेचं विश्लेषण आणि दोघांच्या पत्रिकेची आपण तुलना करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण जेव्हा मंत्री गिरीश भाऊ महाजन यांची पत्रिका पाहतो तेव्हा ती सुद्धा प्रबळ पत्रिका आहे. मकर राशीची पत्रिका आहे. भाग्येशाची महादशा सुरू असून भाग्येश भाग्याच्या भाग्यात बसलेला आहे. तो प्रचंड प्रबळ आहे. विशेष बाब म्हणजे गोचरने शनी कुंभेचा त्यांना सकारात्मक आहे, राहू मिनेचा त्यांना सकारात्मक आहे, गुरुदेव गोचरने सकारात्मक आहे. म्हणजे पत्रिका एकीकडे मोठा संघर्ष दाखवते आणि तेवढंच मोठं यश देखील दाखवते. जर स्वतंत्ररित्या या पत्रिकेचा अभ्यास केला तर ती प्रचंड प्रबळ आहे, संघर्ष अपरिहार्य आहे, अफाट खर्च आहे. हे जरी सर्व खरं असली तरी स्पर्धा म्हणून जेव्हा आपण या दोन पत्रिका पाहतो तर या दोन्ही पत्रिकाच्या जातकांमध्ये तोडीस तोड स्पर्धा होताना दिसत आहे. तथापि ग्रहांचं सहकार्य खोडपे सरांना 80% असेल तर महाजन सरांना 90% प्राप्त होताना दिसत आहे. अर्थात हे सहकार्य उपायांनी वाढवता देखील येतं. शनीचं गोचर जे कुंभेतून सुरू आहे तिथे 5 बिंदू मिळालेले आहे. गुरुचं गोचर वृषभेतून सुरू आहे तिथे 6 बिंदू मिळालेले आहेत. महादशानाथ बुध ग्रह जो वृश्चिक राशीत आता गोचर करतोय तिथे सुद्धा उत्तम बिंदू मिळालेले आहे. पत्रिकेत यश देणारा मुख्य ग्रह असतो हा राहू त्यांच्या उपचय स्थानातून तृतीय स्थानातून प्रवास करतो, तिथे मंगळ विराजमान आहे. मंगळ हा सेनापती आहे आणि सेनापतीसोबत राहू गेलेला आहे, त्यामुळे खूप मोठी सकारात्मकता इथे निर्माण होते. या पत्रिकेला मंगळाचं महत्त्व यासाठी आहे की मूळ पत्रिकेत मंगळ तृतीयेत मिनेचा आहे.
यांचे सहकारी यांच्यासाठी यशाचा पाया उभा करतात. नेमका मंगळ ग्रह गोचरने कर्क राशीत इलेक्शन पिरियडमध्ये आहे, त्यामुळे काय होतं, कुठेतरी सहकारी संभ्रमित होतात, कारण मूळ हर्षलवरून त्यांचा सहकारी मंगळाचा गोचर असणार आहे आणि त्यांचे सहकारी संभ्रमित होतात. म्हणजे जी निवड त्यांना सहज यश देणारी होती ती संघर्षाची होणार आहे. काठावर पास होण्यासारखी स्थिती इथे निर्माण होईल. पुन्हा एकदा सांगते की पत्रिका प्रबळ आहे, परंतु आपण या पत्रिकेची तुलना खोडपे सरांच्या पत्रिकेशी केलेली आहे. खोडपे सरांची जन्मतारीख माझ्याकडे आली आहे, पण जन्मवेळ मिळाली नाही, त्यामुळे ठामपणा आपला इथे कुठेतरी कमी होतो. तरीसुद्धा निकाल गिरीश महाजन यांच्या बाजूने लागताना पत्रिका दाखवत आहे. आणि आपल्या शास्त्रात अनेक उपाय आहे की ज्यामुळे आपण निकालांची टक्केवारी थोडी वाढवू शकतो. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.